आज आपण संख्येचे विस्तारित रूप आणि अंकांची स्थानिक किंमत हा पाठ पाहणार आहे. पहिल्यांदा आपण त्यासाठी एक संख्या लिहूया. बघा, संख्या वाचा. आदर्श, संख्या वाचून दाखव.
5,45,035.
Very good. कसं मोजलं आपण? पहिल्यांदा त्याच्या स्थान लिहिले का नाही? एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष.
शतक, हजार, 10,000, लक्ष.
मग आता ही स्थानं लिहून आपण त्याचे गट केले. पहिल्यांदा 3 अंकाचा गट, त्याच्यानंतर 2 अंकाचा गट आहे की नाही? मग आपली संख्या आली 5,45,035. आता आपल्याला याचं काय करायचंय? स्थानिक किंमत काढून घ्यायची आणि स्थानिक किंमत काढून त्याचं विस्तारित रूप लिहायचंय. आता 5 लक्ष आहे, मग लक्षाचं घर कुठे आहे आपल्याला? हे बघा इथं आहे, की नाही? म्हणून ह्या घरामध्ये 5 लक्ष लिहायचं. आता 5 लक्ष लिहिल्यानंतर 5 हे लक्षच्या स्थानाच्या घरात आहे, म्हणून 5 ची किंमत, स्थानिक किंमत किती झाली? 5 लक्ष. आता 5 लक्ष म्हटल्यानंतर त्याच्या पुढे किती अंक आहेत? 5. म्हणजे त्याच्या पुढं 5 लक्षावरती किती शून्य येतात? 5. 2, 3, 4, 5. आता त्याच्यानंतर 4 10,000. 4 10,000 म्हणजेच किती? 40,000.
40,
4 10,000 म्हटल्यानंतर 10,000चं घर इथं आहे, म्हणून 10,000च्या घरामध्ये 4 लिहिले. त्याच्या पुढे किती अंक आहेत? 4, म्हणून 4 शून्य. 10,000 वरती 4 शून्य असतात, आहे की नाही? हे झालं 40,000. त्याच्यानंतर 5,000. 5,000 मध्ये हजारचं घर इथं आहे, याच्यामध्ये 5 लिहिलं आपण, आणि 5,000च्या पुढं अंक किती आहेत?
3,
म्हणून 3 शून्य लिहायचे. म्हणजे 5,000 वरती 3 शून्य असतात, आहे की नाही? त्याच्यानंतर शतक. शतक किती आहेत? 0. आता शतक 0, शतकावरती 2 शून्य असतात, म्हणून 2 शून्य द्यायचे किंवा नाही दिले तरी चालतात, कारण 0 म्हणजे काहीच नाही. म्हणजे शतक 0 असलं तरी त्याची स्थानिक किंमत 0च. त्याच्यानंतर दशक. दशक किती आहे? दशकाचं घर इथं आहे. दशक किती आहेत? 3.
3,
आता 3 दशक, 3 दशक म्हणजे 30, म्हणजे 3 आणि 0 हे आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर 3 दशकाच्या घरात 3 लिहिलं आणि त्याच्या पुढे अंक किती आहेत? एकच, म्हणून 1 शून्य किंवा 3 दशक 30 आणि एकक किती आहेत? 5. आता आपल्याला विस्तारित रूप लिहायचं. ही आपण स्थानिक किमती काढल्या. आता याचं आपल्याला विस्तारित रूप लिहायचं आहे. विस्तारित रूप म्हणजे काय? तर विस्तारित रूप म्हणजे संख्येतील अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. या संख्येमधल्या हे जे स्थानिक अंक आहेत यांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता आपण स्थानिक किमती काढलेल्या आहेत की नाही? आता पहिल्यांदा विस्तारित रूप लिहायला आपण इथं चालू करूया. ओके, मला सांगा, पहिल्यांदा 5 लक्षाचं स्थानिक किंमत किती आहे? 5 लक्षच आहे, म्हणजे 5 लक्ष आपण इथं स्थानिक किमती लिहून घेतलं की नाही, अधिक 40,000 40,000 अधिक 5,000 अधिक, आता शून्याची शून्य शतक आहे आणि शून्य कोणत्या जरी स्थानावर असलं, म्हणजे शतक स्थानामध्ये असलं, हजार स्थानामध्ये असलं, 10,000 मध्ये असलं, लक्षमध्ये असलं किंवा 10 लक्षमध्ये असलं तरी त्याची स्थानिक किंमत शून्यच असते. शून्य म्हणजे काहीच नाही की नाही. अधिक 3ची स्थानिक किंमत किती आहे? 30.
3.
अधिक 5ची स्थानिक किंमत किती आहे?
5.
5. अशा पद्धतीने ही झाली विस्तारित मांडणी. या 5,45,035 या अंकाची, या संख्येची विस्तारित मांडणी करत असताना पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, त्याच्यातल्या त्या संख्येमधल्या अंकांची स्थानिक किंमत अशा पद्धतीनं आरेखनाच्या पद्धतीनं स्थानिक किंमत मांडून घ्यायची आणि स्थानिक किमती मांडल्यानंतर त्याची बेरीज मांडायची. म्हणजेच विस्तारित रूप म्हणजेच काय, तर त्या संख्येमधल्या प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज, त्याला म्हणायचं विस्तारित रूप. समजलं का? छान, व्हेरी गुड. आता मी तुम्हाला काय करणार आहे, एक अजून एक संख्या देणार आहे. आता आपल्याला आदर्श त्याचं काय करेल, विस्तारित रूप मांडून दाखवेल. ठीक आहे, करूया आपण ट्राय. ठीक आहे, आता डस्टर कुठे ठेवलाय आपला, आणि इकडे ही पुसू का मी? ओके, तर आपण आदर्शला संधी देऊया, एक संख्या सांगूया, तो आपल्याला कसं सोडून दाखवतोय पाहूया. ठीक आहे, बरं सांग समीक्षा, एक लक्षाची संख्या सांग. 6 लक्ष. पुढं सांग किती हजार?
6,62,000
62,000. पुढं किती से?
425.
425. छान छान संख्या सांगितली हा समीक्षा. चल आदर्श, तू आता आम्हाला याची प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत आणि त्या स्थानिक किमतीच्या बेरजेवरून विस्तारित मांडणी करून दाखव.
6 अंकाच्या पुढं 1 2 3 4 5 5 5 अंक आहेत, त्यामुळं
त्याच्या अगोदर स्थान लिह, त्याच्यावरती स्थान लिहून काढ.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष.
Very good.
मग पहिले आपण 6 अंकाची
6 लक्ष आहे, है की नाही? मग लक्षाच्या घरात 6 लिहून घ्या.
6 आले. मग त्याच्या पुढं 1 2 3 4 5 5 संख्या आहेत, त्यामुळे 5 0 देऊन
5 अंक आहे, त्याच्यामुळं लक्षावरती 5 शून्य असतात.
1 3, 4, 5. आता डबल दस 6 10,000 मग
6 10 हजार आहे. 6 10 हजार म्हणजेच किती? 60,000.
60,000. 6
10 हजारच्या घरात 6, त्याच्या पुढे अंक किती आहेत? 4.
4 मग 4 0 4.
छान.
नंतर 2000, 2 2 आणि 2च्या पुढे 3 3 अंक आहेत, त्यामुळे आपण 3 0 देऊया.
हजारच्या घरात 2,
2 3 मग 400. मग शतकच्या घरात 4 लिहायचं.
तर 4 शतक म्हणजेच किती? 400.
400. आता मग 25. मग दशकच्या घरात 2 आणि 1
2 दशक म्हणजे 20, 5 एकक म्हणजे 5च.
20 आणि 5 एकक म्हणजे 5. आता याची विस्तारित मांडणी करूया.
विस्तारित मांडणी म्हणजेच काय असतं? स्थानिक किमतीची बेरीज.
6
लक्ष
6 लक्ष अधिक 60,000 अधिक 2,000 अधिक 400 अधिक 20 अधिक 5. झाली विस्तारित मांडणी.
मांडणी. छान. आदर्शसाठी झकास क्लॅप द्या. 1 2 3 स्टार्ट.
सुंदर, बढिया, झकास.
छान, व्हेरी गुड. बघा छान आहे की नाही? आता अशा पद्धतीने आपण आरेखनाच्या साहाय्यानं संख्येतील अंकांच्या स्थानिक किमती आणि त्याची विस्तारित मांडणी पाहू शकतो, करू शकतो, आहे की नाही?